नवापूर पालिकेला कोणी वाली आहे का? सर्वसामान्य नवापूरकर व्यापारी वर्गाचा रोष. खराब रस्ते, पडलेले खड्डे, उडणारी धूळ, अस्वच्छतेने नागरिक हैराण. जिल्हाधिकाऱ्यांनी नवापूर पालिकेकडे लक्ष द्यावे. नवापूर शहरातील मुख्य रस्त्यांसह अंतर्गत रस्त्याची चाळणी झाली आहे. नवीन रस्ते करण्यासह खड्डे बुजविण्यासाठी टाकलेल्या मुरूममधून उडणारी धूळ, नागरी सुविधा वेळेत मिळावी यासाठी अनेक वेळा मागणी केली. आंदोलने, उपोषणे करूनही याचा कसलाच फरक लोकप्रतिनिधी, प्रशासन आणि नगरपालिकेला पडलेला नाही. धूळ, अस्वच्छता, रस्त्याच्या समस्यांमुळे नागरिक हैराण झाले आहेत. गणेश उत्सव दरम्यान गुलालाची आतुर थातूर सफाई केली, परंतु गुलालाची धूळ उडत असल्याने नागरिक, व्यापारी चांगलेच हैराण झाले आहेत. कोणी कितीही ओरडले तरी परिस्थिती बदलत नसल्याचे चित्र शहरात सध्या तरी दिसत आहे. नवापूर शहरातील विविध समस्यांसाठी नागरिक व व्यावसायिकांनी आज नगरपालिकेवर मोर्चा काढला. यावेळी नागरिक व अधिकाऱ्यांमध्ये चांगलीच बाचाबाची झाली. नगरपालिकेचा कोणी वाली आहे का, असा प्रश्न यावेळी उपस्थित होतोय. नवापूर शहरातील नागरिक व व्यापाऱ्यांची अधिकाऱ्यांसोबत वादविवादाने नगरपालिका येथील वातावरण तापले होते. नवापूर नगरपालिकेवर आज सर्वसामान्य नागरिक व व्यापाऱ्यांनी मोर्चा काढून अधिकाऱ्यांना संबंधित समस्यांचा जाब विचारला असता नगर परिषदेला मुख्य अधिकारी नाही, प्रशासकीय अधिकारी नाही, आम्ही काहीच करू शकत नाही अशा तऱ्हेचे उत्तर देऊन अधिकाऱ्यांनी वेळ मारण्याचा प्रयत्न केला. परंतु यामुळे अधिकारी व व्यापारी वर्ग तसेच सर्वसामान्य नागरिक यांच्यात वाद निर्माण झालाय.
अरे, दूसरे दिन पूरा साफ करने का रहता है, वो लोग कुछ नहीं करते.
म्हणजे साहेब, हे जे उत्तर आहेत साहेब, आम्हाला तर पचन नाही पडत आहे साहेब हे उत्तर. पाणीच्या बंबा साधा पाठवण्यासाठी तुम्हाला तुम्ही काय उत्तर देताय साहेब?
हो, माहिती आहे तुम्हाला आता अधिकारी आहेत, त्यांना अधिकारी.
हे नवापूर शहरात
संबंधित जबाबदार अधिकारी असून देखील अशा पद्धतीने उत्तरं दिले जात आहे, तर आम्ही दाद मागायची कोणाकडे, हा प्रश्न व्यापारी व नागरिकांनी उपस्थित केलाय. जिल्हाधिकारी यांनी या समस्येकडे त्वरित लक्ष घालून नवापूर नगरपालिकेत मुख्य अधिकारी व प्रशासकीय अधिकारी नियुक्त करावेत, अन्यथा येणाऱ्या वेळेत उग्र आंदोलन करण्याचा इशारा व्यापारी वर्गाने दिलाय. यावेळी तालुका प्रशासनाला नवापूर व्यापारी मर्चंट असोसिएशन व नेहरू नगर जुनी पोस्ट गल्ली, के के कॉर्नर, सराफ गल्ली, मेन रोड येथील व्यापाऱ्यांनी निवेदन दिले. या संदर्भात पालिका प्रशासन आहे तात्काळ नागरिक सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करतायत. यावर पालिकेचे अधिकारी काय करतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.